Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आम्हाला अचानक, म्हणजे अचानक नाही आहे, ॲग्रीमेंटसाठी पिंपरी चिंचवडला जावं लागते. तर रोहितने मला आत्ता सांगितलं. तर मला ना एक किचनचंच क्लिनिंगचंच आहे, बिकोचं डिशवॉशर, त्याचं शूट करायचं आहे. तर आता मी कपडे वगैरे घातले, पण परत म्हणलं यायला वेळ जाईल, तर म्हटलं की नाही आता करून जावं. आणि हा पण मला ड्रेस मी तुम्हाला दाखवते, हा मला प्रमोशनसाठीच भेटलेला आहे, बट त्यांचं काय हेच नाही आलं, मिंत्रावरूनच आहे. आणि फॅब्रिक आणि सगळ्याच गोष्टी बेस्ट बेस्ट आहेत, बेस्ट म्हणजे बेस्ट. तर चला, का डिशवॉशरचं आहे, क्लीन आहे. तर चला, याच्यासाठी जर तुम्हाला 15 आणि 20 हजार भेटत असतील तर भांडी काय, टॉयलेट पण साफ करून आम्ही दाखवतो. चला, मी माझं शूट केलं आणि त्यानंतर मी खूप गडबडीत गडबडीत आवरले. तर मॉइश्चरायझर लावलं आणि त्यानंतर त्यावरती कॉम्पॅक्ट पावडर लावली आहे, मेबलिनची लावते मी. तर मग थोडंसं ग्रे दिसतोय का, कारण मला ना माझ्या शेडच ओळखता येत नाहीत. मी काय एवढी पण गोरी नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. <laughs> फाउंडेशनमुळं दात तसं दिसत असतील. रोहित येतोय मागून. हो. आणि हा ड्रेस बघू शकताय तुम्ही. सनस्क्रीन पण लावायची होती, पण खूप घाई गडबडीत गडबडीत आवरलं आणि मग सनस्क्रीन व्यवस्थित स्किनमध्ये ॲब्झॉर्ब नाही झाली की मग सगळं फेसवरती धूळ बसते आणि चिकट चिकट होतं, त्यामुळे नकोच म्हटलं, स्किप केली आणि मॉइश्चरायझर लावलं. तर चला, आता आम्ही ॲग्रीमेंट बनवण्यासाठी रूम मालकाच्या इकडे चाललो आहे. तर फ्रेंड्स, आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये पोहोचलेलो आहोत. तर मला काही इकडचं जास्त माहीत नाही, आज पहिल्यांदा हा ड्रेस घातलाय मी. तर फ्रेंड्स, आता आलोय आम्ही तर त्यांच्या घरी. तर आता मी काही पुढे व्हिडिओ घेणार नाही आहे, कारण मी स्वतः कम्फर्टेबल नाही.
पहिल्यांदा दुसऱ्यांदा नाही म्हणली ती.
तर फ्रेंड्स, आम्ही भेटलो त्यांना आणि आता निघालोय घरी. तर व्लॉग मी घेतला नाही कारण मला पण कम्फर्टेबल वाटत नव्हतं आणि म्हणलं ते पण कम्फर्टेबल आहेत नाहीत, त्यामुळं पहिल्यांदाच भेटत होतो ना, त्यामुळं नको वाटलं. आता निघालोय घरी. आता थोडंसं मला फिरायचं होतं, म्हणजे नाही का शॉपिंग वगैरे, म्हटलं बघावी ह्या साईडला पण. पण आता घरी जाते कारण माझा शूट आहे अर्जंट, त्यासाठी. तर फ्रेंड्स, आम्ही पोचलोय घरी. तर येताना मी मंचुरियन आणलं. काहीतरी धूळ बसली चेहऱ्यावरती, बघायचं का तुम्हाला गंमत? हो का? कसं आहे पुणे? पुणे नाही, पिंपरी चिंचवड चांगलं आहे. इकडं सिंहगड रोड. धूळ बघ की कशी बसली.
मंचुरियन बघितलं का?
मग 50 रुपये दिले की बाबा त्याचे. तसं आपण कोणाचं कधी पैसे नाही उडवत बाबा, आपल्याला नाही आवडत 50 रुपये बुडवायचं आणि इकडं 100चं नुकसान करायचं. कधीही आपण जर एखाद्याचं पैसे बुडवलं ना तर आपलं दुप्पट जातात, त्यामुळं ना प्रामाणिक राहायचं. ते जाऊ द्या. आम्ही आता मंचुरियन आणले. त्यांनी मस्त असं आमचं छान असा पाहुणचार केला, नाश्ता वगैरे केला. आम्ही तिथं चहा पिलो आणि थोडा खूप वेळ गप्पा मारत बसलेलो आम्ही. तर चला आता मंचुरियन आणून घेतले, म्हणजे असं काहीतरी खाऊच वाटलेलं चटपटीत. भूक तर नाही आहे पण तरी.
काका म्हणते व्हिडिओ बघितला.
तर फ्रेंड्स, मंचुरियन खाल्लं, आता पटकन शूट करते. साडी घालायची आहे, लास्ट एक आहे फक्त, बट त्याचसाठी थोडंसं आवरायचं आहे, नाहीतर आमचं थोबड आहेच. नाहीतर आमच्या चेहऱ्यावरती बघू शकताय तुम्ही कशी धूळ साठलेली आहे. बट असू देत. आणि आयब्रोजसुद्धा मी हाताने कामकाज केलं होतं आणि मला नाहीच जमत, इलेक्ट्रिक मशीनने केलं होतं. तिखट लागलेत मोमोज. मोमोजच म्हणते काय, मंचुरियन. खूप दिवसातून खाल्ले मंचुरियन, खूप दिवसांपासून खायची इच्छा होती. चला, मी झोपायचा प्रयत्न केला पण झोप काय नाही लागली. आता रोहितला भूक लागली, मला बोलला की आता बनव काहीतरी खायला, म्हणून खायला बनवते. थोडंसं तोंडावर पाणी मारलं कारण डोकं दुखतं, डोळं एडिटिंग करत बसलेल ते मोबाईल बघून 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 ना हे एवढंच दुखतंय. आणि खरंच एडिटिंगचं काम ज्यावेळेस जास्त असतं की नाही त्यावेळेस हमखास हे दुखतं माझं, हे एकटक बघून त्या मोबाईलकडं. भरपूर जणांना हे असं वाटत असन की एवढं हे तर कशाला ब्लॉगिंग वगैरे करते, बट आम्हा मुलींना सवय असती सगळं करायची आणि त्यातून नावं पण ठेवून घ्यायची सगळ्यांची नवऱ्यापासून.
कॉफी खूप प्यायला लागली पण माहिती आहे का, मी जेव्हापासून शोरूम सोडले तरी मॉर्निंगला वर्कआउट केलं ना की नाही इच्छा होत प्यायची, फ्रूट वगैरे खायची इच्छा होती, नाहीच होत आता इच्छा. म्हणजे वर्कआउट वगैरे केलं की नाही तर थोडंसं फ्रेश वाटतं, त्यामुळं नाही इच्छा होत. पण असं मोबाईलमध्ये वगैरे बघून ना म्हणजे एडिटिंग वगैरे संध्याकाळची प्यायची इच्छा होती. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी मगाशी जसं म्हटली की रोहित यायच्या आधी मला भरभर भरभर आवरायचं आहे सगळं, पण माझं बॅड लक बघा, आज सेट येऊन बसलं. कमीत कमी साफसफाई तरीच व्हायला पाहिजे होती. स्वयंपाक तर करायचंच आहे, पण आता आधी स्वयंपाक बनवते आणि मग हे आज असं डोकं दुखतंय ना भाई, बासच. तर फ्रेंड्स, भांडी घासते आता मी. तर बघू शकता ढीग असा वैताग आला ना, असं वाटते सकाळी घासावेत, पण घासते आता, कारण आज वर्कआउट केलं नाही त्यामुळे मला उद्या करायचंच आहे. जी दुल्हन क्यों शर्माई साजन. कुठून सुरुवात करू काहीच कळलं नाही आज. फायनली डन झालं.